नमस्कार, झकास रेसिपीमध्ये तुमचे पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत. तर मंडळी, आज आपण मस्त कारल्याची भाजी बनवणार आहोत. ती अजिबात कडू होणार नाही, लहान मुलेसुद्धा आवडीने खातील आणि घरातील सदस्य तुम्हाला नेहमी अशीच भाजी बनवायला लावणार. तर मंडळी, आज आपण कारल्याची भाजी बनवणार आहोत. इथे मी अडीचशे ग्रॅम कारले घेतलेली आहेत आणि कारल्याचे दोन प्रकार असतात, त्यातला हा एक प्रकार आहे आणि हिरव्या रंगाची कारली एक असतात. आणि तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथे कारले घेऊ शकता. मी ही कारली घेतलेली आहेत, अडीचशे ग्रॅम आहे. कारली स्वच्छ धुवून घेतली, त्यानंतर आपल्याला कारले चिरून घ्यायचे आहेत. तर बघू शकता कारल्याचे मी अशा गोल फोडी करून घेतलेल्या आहेत, ह्या पद्धतीने चिरून घेतलेले आहे. आणि कारले चिरताना एवढं मात्र करायचं आहे, जास्त जाड पण नाही चिरायचं आणि जास्त पातळसुद्धा नाही चिरायचं. तर इथे तुम्ही बघू शकता या कारल्याच्या फोडी मी मीडियम आकाराच्या अशा चिरून घेतलेल्या आहेत. जास्त जाड पण नाही चिरलेल्या आणि जास्त पातळसुद्धा नाही चिरलेल्या. आपले कारली सगळी चिरून झालेली आहे. आता काय करायचं आहे, ही एका बाउलमध्ये सगळ्या फोडी घालून घ्यायच्या. तुम्हाला एक मी ट्रिक सांगणार आहे, ती जर ट्रिक तुम्ही फॉलो केली तर तुमची कारल्याची भाजी अजिबात कडू होणार नाही, याची मी शंभर टक्के गॅरंटी देते तुम्हाला. आता बाउलमध्ये कारल्याची फोडी घालून झालेली आहेत, यामध्ये अर्धा चमचा मीठ घालायचं. मीठ व्यवस्थित फोडींला मिक्स करून घ्यायचं, यावर झाकण ठेवायचं आणि अर्धा तास असंच ठेवायचं. आणि जर तुमच्याकडं वेळ नसेल तर तुम्ही काय करा, पंधरा मिनिट का होईना पण तुम्ही असं कारल्याला मीठ लावून ठेवा, जेणेकरून कारल्याची भाजी अजिबात कडू होत नाही. तर हे बघा, बरोबर मी अर्धा तास कारल्याच्या फोडींना मीठ लावून ठेवलेलं होतं आणि भरपूर प्रमाणात त्याला पाणी सुटलेलं आहे. आणि याला घट्टसर असं पिळून घ्यायचं आहे, यातलं सगळं पाणी काढायचं. असे केल्यामुळे कारल्याची भाजी अजिबात कडू होत नाही. ही ट्रिक तुम्ही सुद्धा नक्की फॉलो करा. इथे मी सगळी कारल्याची फोडी अशी घट्टसर पिळून घेतलेली आहे आणि बघू शकता कारल्याच्या फोडींना एवढं असं पाणी सुटलेलं आहे आणि याच पाण्यामुळे भाजी कडू होते आणि तेच पाणी आपण काढून टाकलेलं आहे, त्यामुळे भाजी अजिबात आपली कडू होणार नाही, याची गॅरंटी मी तुम्हाला देते. आता जे कारल्याच्या फोडी आहेत ते आपल्याला ताटामध्ये घालायचे, यामध्ये काही सुके मसाले घालायचे, हळद, लाल मिरची पावडर, काळा मसाला, धना पावडर, चवीनुसार मीठ घालायचं आणि एक चमचा बेसन पीठ घालायचे. मसाले तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता आणि बेसन पीठ एक चमचा घालायचा आहे. तुम्ही ही पद्धत नक्की ट्राय करा, बघा तुम्ही बेसन पीठ लावून केलेलं कारलं अप्रतिम लागते खायला. व्यवस्थित मसाले लावून झालेले आहेत कारल्याला. आता फोडणी द्यायची आहे. कढईत तेल घातलेलं आहे, तेल गरम झालं की यामध्ये ठेचलेला एक चमचा भरून लसूण घालायचा आणि चांगला परतून घ्यायचा. आता त्यानंतर कारल्याच्या फोडी मसाला लावून जे ठेवलेल्या आहेत त्या घालून घ्यायच्या आणि मीडियम गॅसवर एक ते दोन मिनिटांसाठी कारल्याच्या फोडी चांगल्या परतून घ्यायच्या आहेत. आपण कारल्याच्या फोडींना बेसन पीठ लावलेलं आहे आणि हेच बेसन पीठ हलकंसं भाजावं म्हणून आपल्याला एक ते दोन मिनिटांसाठी कारल्याच्या फोडी चांगल्या परतून घ्यायच्या. आता दोन मिनिट मी इथे कारल्याच्या फोडी परतून घेतलेल्या आहेत. यानंतर गॅस बारीक करायचा, झाकण ठेवायचं आणि पाच ते सात मिनिटांसाठी भाजी आपल्याला कारल्याची छान शिजवून घ्यायची. पाच ते सात मिनिट झालेले आहेत, परत एकदा भाजीला हलवून घ्यायचं. आता यानंतर परत आपल्याला दहा ते पंधरा मिनिटांसाठी बारीक गॅसवर भाजी चांगली शिजवून घ्यायची आहे.
आपली भाजी मस्त अशी शिजलेली आहे. पंधरा मिनिटात इथे मी भाजी शिजवून घेतलेली आहे. झाकण काढायचं, कोथिंबीर घालायची बारीक चिरलेली, व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. आता लगेच गॅस बंद करायचा. भाजी छान शिजलेली आहे. बघा तुम्ही, मस्त अशी कारल्याची भाजी तयार झालेली आहे. तुम्ही डब्याला पण देऊ शकता. तर इथे आपली कारल्याची भाजी मस्त अशी तयार झालेली आहे. लहान मुलेसुद्धा आवडीने खाणार याची गॅरंटी मला आहे. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये.